बाई हा बघ, हा बघ.
अरे अरे वाटला नको फिरू तिथला.
हा बघ,
अरे हा बघ गावात ठेवलाय.
बुटावर
हा बुटा घालून चाललाय रांडच्या. प्रथमेशनी तर ना कमालच केलंय. संकासूरचे कपडे खाली घातले, वरती टोपरा राहिलाय बस. रमेश शेठ इथे आहेत, तासतायत आमट्या तासतायत. किती आमट्या आहेत रे?
आणि डायरेक्ट भाराच आणला ना काटे काटे बिटे सगळं.
मुंबईतून आणलेला वारा. मित्रांनो, प्रथमेशच्या आईने सारवण केलंय हे बघा, सारवते वाटतं आता अंगणा. आता अंगणा सारवाय घेतलंय, आता खरा धमाका आहे. तमाशाला रंग आता चढेल. चवळी उडवता हो की काय. तर मित्रांनो, आत्ता झोपलो होतो, म्हणजे आत्ता म्हणजे तीन साडेतीनला झोपलो, उठलो, आत्ता उठलो तुमच्या समोरच, फ्रेश झालो. आले होते आजूबाजूचे आपले गावातली मंडळी येऊन भेटून गेली, बरं वाटलं खूप गावी आलोय. आज होळीचा सण, आज ही शेवटची होळी, उद्या होम लागेल. आज गावातसुद्धा जावं लागेल लाकडं जमा करायला, मीटिंग्स वगैरे असतात त्यांना जावं लागतं. कार्यक्रमाला सगळ्या गावच्या हजर राहावं लागतं. आजचा जो शांतीचा व्हिडिओ झाला, जी पद्धत तुम्ही बघितली असेल किंवा खेळे आले होते, आज तुम्हाला भरपूर काही गोष्टी पाहायला मिळाल्या. एक तर ह्याच्या आधीचा व्हिडिओ हा आहे की मी आलो कसा, त्यानंतर आपल्याला दुसरा व्हिडिओ हा आहे शांतीचा व्हिडिओ, आणि घरातला आजूबाजूचा परिसर, इथलं तिथलं आपलं आजूबाजूचा परिसर जो काय वाईच दाखवला तो गुराबिनी घ्या, लाडी गुराबिनी. आणि शांती कशा प्रकारे झाली हा छोटासा दाखवण्याचा व्हिडिओ होता. अजून दाखवणार आहे व्हिडिओ, काही इथे समाप्त नाही होणार आहे. अजून छोटे कप में चाय पियेंगे, कारण माझा फेवरेट फेवरेट प्लेस आहे तो हा आहे. हा इथे बसून, इथे पहिली शेड होती या साईडला अशी मस्तपैकी, आणि मग इथून ही आंब्याची झाडे नाही तुटले आता. मग इथे जो संध्याकाळचा संध्याकाळचा चहा पियायचा जो टाईम आहे तो अफलातून आहे, एक नंबर आहे. इथे चहा पिल्याशिवाय मी म्हणजे माझा दिवस पूर्ण होत नाही. संध्याकाळ मी चहा इथं बसूनच पितो. तो थोडा अभी चाय पी के चुस्की चुस्की चाय पितो जरासं. चालता चालता विचार मनात हा आला, चहा तर प्यायची राहिलेच. आई बोलले अजून पंधरा वीस मिनटं जातील चहा पियायला. तो बोललो एक नजारा तो आपको दिखाना पडेगा, एक नजारा दाखवतो. रांडीच्यानो असा आवडेल ना तुम्हाला, पागल व्हाल जाऊ. हा बघा असा एकदम मस्त दिसतोय काय मी? होय दिसतोय. एक नंबर नजारा आहे मागच्या माझ्या साईडला. हा पावसाळ्यात हा नजारा बघाल ना, डोळे आहेत ना डोळे बाहेर येतील असे बाहेर. खतरनाक नजारा आहे, एक नंबर नजारा आहे. मी इथे येऊन संध्याकाळी कधी कधी लोक बोलतात मेडिटेशन वगैरे, मी येऊन शांत बसतो. खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं, खूप भारी. हा माझा आवडताच प्लेस आहे. सकाळी सौ सकाळी जर लवकर उठलो ना मी इथे येऊन बसतो शांतपणे, एकदम पक्ष्यांचा किलबिलाट आवाज एकदम ऐकायचा, निवांत शांत बसायचं, काहीच टेन्शन नाही मुंबईसारखं. गावी आल्याचं फील, एकदम शांत, ओनली रिलॅक्स लाईफ. काहीतरी बोलणार होतो, बोलायचंच विसरून जातो मी. बोलायचं भरपूर काय असतं, बोल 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 बोला, आणि मी बोलतो पण भरपूर, पण काय बोलायचं सुचत नाही मधी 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 मधी. ॲडजस्ट करून घ्या. आपकाही लडका आहे, मी तुमचाच आहे, तुम्ही आमचे आहेत. आपली बांध म्हणजे विषय जरा वेगळा आहे. आता आई मला चहा देईल आणि ती चहा तुम्ही त्या तिथंच पिताना तुम्हाला दाखवतो, जराशी मजा घेईल. चालता चालता बोलतोय, दम लगेच लागायला लागला. मोठे काकांचं घर, अशोक काका बघत असाल तर कमेंट करा. हो, ही इथल्या ही जराशी जागा होती, आता ही पण नीट करून घ्यायला लागेल. इथे जरासं हे भाऊ आजोबांची जागा, इथं वाडा होता, आता वाडा पण नाही आहे. ओ गेट आहे, गेट लावतो दोन मिनिटं. मागच्या साईडला दिसतोय हा आहे आमचा पर्सनली वाडीचा एक पंप आहे यातला, आणि एक आमचा स्वतःचा पंप आहे, पाण्याचा पंप. घरपर्यंत पाणी येतं, काही टेन्शन नाही, रिलॅक्स लाईफ आहे सगळी. चहा झाली का आई? दे चहा दे. आता आई आणि मी चहा पितो. ही बघा एक नंबर चहा आईने बनवले. आईच्या हातची, पहिले आजीच्या हातची प्यायला मिळायची, आता आईच्या हातची. आजीला मारून आई आता किती महिने झाले? ऑक्टोबर, ऑक्टोबर आठ महिने झाले, सहा सात महिने झाले असतील, सहा महिने झाले आजीला मारून. हीच जागा, इथेच बसलोय चहा पियाला, रिलॅक्स.
चार महिने झाले.
बरं वाटलं चहा पिऊन त्याच जागेवर जिथून मी नेहमी चहा पियायचा. मुंबईला असलो ना की ह्या जागेची मला खूप आठवण येते. अशी तुमचीसुद्धा जागा असेल असेल ना, मला कमेंट करून नक्की सांगा. खूप भारी वाटतं, खूप. कमेंट कधी कधी करताना एकदम असं वाटतं तुम्ही आपलेच आहात. कमेंट करायला अजिबात विसरू नका.
सारवण कशाला करतात?
अरे उद्या शिमगा ना,
होय मित्रांनो, प्रथमेशच्या आईने सारवण केलंय ना, हे बघा सारवते वाटतं आता अंगणा.
आता अंगणात सारवतोय.
आता अंगणा सारवाय घेतलंय, आता खरा धमाका आहे.
हम्म.
तमाशाला रंग आता चढेल. चवळी उडवता हो की काय? शेण कालवतायत. आता कमी अंगणे राहिलेत, सगळ्यांनी लाद्या ठोकली नाहीत.
होय बा, काय करायचं?
आणि हा त्यांचा डेंजर डॉन, डेंजर डॉन किधर, हा किधर, हा प्रथमेश को ढूंढ रहे. हे प्रथमेशचं घर या साईडला प्रत्येक व्हिडिओत दिसत असेल. उद्या पालखी म्हणजे उद्या होळी, तर आज सारवणं घालतील सगळ्यांच्या घरात. आमच्या घरी तिकडे सारवण घालायला जागत नाही लाद्या टाकल्यामुळे. आणि सारवणाला आपलं ओवाळायला हा हे लागतो सूप. सुपाला सुद्धा शेणाने गो म्हणजे गाय गावठी गाईच्या शेणाने सारवलं जातं. जसं आपल्या जुन्या परंपरा आहेत त्यांचं पालन करून मस्तपैकी. आता प्रथमेशची आई सारवण घालेल, दाखवतो तुम्हाला.
उद्या कधी सारवणार ना?
हा
उद्या कधी सारवणार?
हो, आता सारवलं तर सकाळपर्यंत सुकल.
हम्म.
तेच आता ते शेण वगैरे एकत्र असे हे करून घेत आहेत, ते घट्ट घट्ट होते ना, त्याला एकदम मिक्स करून घेत आहेत.
हम्म. पाय व्हिडिओ काढायची त्याला.
हा ही खेळ होगा सुरू. आता खरा खेळ सुरू करणार आहे प्रथमेशची आई. सारवायला सुरुवात करणार आहे. दणका उडवून टाका.
आता बघ कसा सारवतात तो.
दाखव जरा, जरा दाखवून दे आपल्या लोकांना कसा सारवतात तो. अजून लोकांना माहिती नाही, नवीन पोरांना पण पोरींना, त्यांना घाण वाटते शेणात हात घालायला.
त्यांना गिन्हाण वाटते कसा काय करायचं. हा
बघा बघा, आम्ही असू ना लहान लहान या ह्याच्यात आम्ही खेळायचो, हे सारवायचे आणि आम्ही त्यात नाचायचो. पूर्ण शेणाचं पाणी केलंय घट्ट. हे बघा.
तर लट्ट केला पाणी तो.
हम्म, देव घरी येणार त्याच्यासाठी प्रत्येक घराघरात असं सारवण घातलं जातं. आता काही जणांनी लाद्या टाकल्यामुळे जमत नाही, पण ज्यांची अशी हे आहेत अंगणं आहेत, ज्यांचं अंगण आहे त्यांना अंगणा करून सारवून घ्यावं लागतं सगळं.
करायला लागतं.
हे सगळं असं पहिलं पसरवणार आणि मग नंतर झाडूची कमाल आहे सगळी, सराटा. हे झाडू आणि मग काकी एकदम सराटा सराटा, मग बनवणार पराठा.
हम्म.
आता बघा सुरुवात पसरवायची. हे बघा, हा आपल्या घरी देव येणार तर काय जराशी साफसफाई झालीच पाहिजे, सारवणं झालीच पाहिजेत. रोज रोज थोडी देव घरात येतोय,
हम्म.
वर्षातून एकदा तर येतोय. मित्रांनो, होळीला आमच्या घरी कोकणात प्रत्येकाच्या घरात देव येतात. काही जणांचे सानेवर येतात, पण आमच्या घरात गुहागर तालुक्यात प्रामुख्याने किंवा अजून चिपळूण खेडात येत असतील, पण गुहा गुहागरमध्ये आमच्याकडे घरात पालखी येते, देव येतात. आमच्या इथं दोन देव येतात, एक तर पिव्याची पालखी आणि एक आमची स्वतःची सुकाई देवीची पालखी. अशी तळवली गावच्या दोन देव येतात एकाच दिवशी. <clears throat> आता काकी ना आलाय फोन, काकी को मतलब अपन डिस्टर्ब भी नहीं कर सकते, बहुत बड़ा काम कर रहे हो, तो अभी उनके काम पे उनको छोड़ देते हैं. पूरा होने के बाद आपसे बात करता हूँ. अभी अपन फिलहाल उधर जाते हैं, अपना एक वीडियो अपलोड करने का है. ती व्हिडिओ अपलोड झाली पाहिजे तरच पुढच्या व्हिडिओ पटापट येतील. हो वांदर आलेत.
कॅक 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 करतोय
रानातला
अबो ए वांदर, अबो अरे ए वांदर,
तो. असा काय रात्रीचा पण काय
रानातला वाघ आहे ना तो.
कोण आवाज कोण करतोय?
वांदर आहे रे, वाघ बीग दिसला असेल त्याला, ओरडतंय.
हम्म.
एवढा आवाज?
हम्म.
हा, कुठं ओरडतोय?
हा पण आवाज येतोय.
नीट आहे.
भले कोणी आता ना तो पाया पडून तो जातो.
बाज हवं तो तू यायचा इकडं <laughs> धावत.
नाही नाही, आता येत नाही.
तसं नाही.
तर शेठ इथे उभे आहेत, आम्हाला आता होळीला घेऊन चाललेत. आज लाचची होळी आहे आणि उद्या होम आहे.
इकडे पण भुकतायत
अरे चल ना प्रथमेश, टाइम झाला, वाजले बघ.
हा अच्छा, ये चल.
चला. आईस येते काय?
ये मम्मी,
काकी येताव?
मम्मीच येते.
ये ये.
मम्मीच येते, थांबले तुमच्यासाठी,
मग यांच्या इथं बसाय सांग.
इथे इकडे यायची,
नाही तर आमच्या इथे जा.
नको, यांच्या इथं बसा,
कशाला
वरती बसायचं इथं.
कुठं?
त्यांच्या घरात
कशाला? आम्ही तर दोघीच नाही आहो.
दोघी त्या दोघी बघ, ती येईल इथं, नाही तर टाइमपास करायला.
इथं नको.
मग काय याला कोण खातोय ह्यांना, या खातील.
अरे येते ना.
येते.
बोल मम्मीला.
हे हे कुठं आहेत तुम्ही आणलेल्या? या घेऊन जायच्या आता.
चप्पल घाल. अरे चप्पल
मला चपलात नाहीत, असा चालूय मी. मी मी बुट घेऊन आलोय गावाला, मी असाच फिरतोय. बायकांच्या चपल्या आहेत काय?
इकडे गेला, खाली गेला.
ती आणायची ना बांधून.
बायकांच्या चपला घालू काय?
आमचं नाही चप्पल दुसरं.
चप्पल चल बघू नंतर, आता पायाखाली बघत बघत जाऊ आईचा.
आमच्या इथं हाय, फॉरेनच्या आहेत चप्पल.
कुठल्या
काय त्यांचं बघ काय.
दुबईवरून तिला आणले होते. हे बघ.
बा झवला ह्या कुठं घालतोस? या चपला आहेत.
बाबू गाडी पाठवतो देतो.
आपल्या त्या ह्याच्यात असेल बघ, तात्यांच्या रूम मध्ये.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, चपला, हे बघ, हे बघ.
नाही.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ.
चप्पल नाही ते. अरे हे लेडीज आहेत. अरे या, अरे मी देतो तुझे.
हे बघ.
हे बघ या.
अरे ह्या ठीक आहेत या.
नाही ना, हे बघ मी घालतो या. काय पण काय.
अरे फाट्यांच्या रूम मध्ये आहे बघ बाबांची चप्पल.
अरे ही बायकांची पण चालेल. ही काय झाली मला, ही बघ झाली.
जे काही
अरे ही बघ, कोण बघतोय ते रात्रीचा.
ते दुसरी बघ.
दुसरी भेटली, दुसरी भेटली पाहिजे, सेमच भेट. हा ही काय भेटली ना.
ही बरीच लांब जाते रे.
नाही उजेड नाही तिला.
ही बघ.
अरे ही नाही, दुसरी आहे.
ते मम्मीला सांग, ते फोनवर बोलते ती यायला. ते बसले बघ तिथंच फोनवर बोल.
याचा आवाज द्या आईला. माझ हो भेटल काय दुसरी? दुसरी वनवशीत आहे वाटतं. हा, बाकी काय नाही, दुसरा काय गावायचा हातात.
ही ही बाई ही ही ही
कुठली हई होत नाहीत. हिचा पॅटर्न वेगळा, हिचा पॅटर्न वेगळा, ही कशी आहे.
इकडे इकडे. अरे ते माझे
आमचे प्रथमेश शेठ, मित्रांनो, आमचे प्रथमेश शेठनी कुठून तरी शोध शोधून काढलेले आहेत माझ्यासाठी आणि तो शूज स्वतः घालणार आहे आणि मला स्वतःच्या चांगल्या ब्रँडेड एकदम पॅरेगॉनच्या चपला दिल्या आहेत संडासाच्या.
किती
आणि आता आम्ही चाललोय होळीला पेटवायला. होळीला ही लाचची होळी ना काय आज?
ना उद्या अजून एक ना उद्या शेवट.
अरे उद्या होम ना,
उद्या ठेवत
उद्या होम. आज लाचची लाचची होळी, मग उद्या एक लाचची लागल्यावर मग होम लागणार असं आहे काय?
तिकडे जायचं.
काय आलं
वली झाल्यावर तिकडे होमावर जायचं.
मग पहिली इथं होळी लागेल आपली वाडीची, प्रत्येक वाडीची एक होळी लागेल आणि मग ते झाल्यावर सगळ्यांनी जाऊन होमाला जायचं.
प्रत्येक प्रत्येक
होम किती वाजता लागणार रात्री? बारा.
काय माहिती, वलीवर सांगतील किती काय.
मग सांगतील, अच्छा मीटिंग होईल तिथं. आता काय हे किती वेळेचं काम आहे इकडे? हे काय आपले दहा पंधरा मिनटं.
कोण आले आता काय माहिती तिकडे.
होय, ते पण बघायला लागेल.
झोपाने
तर आता आम्ही चाललोय. शोभा वहिनी नाही जात आहेत, शोभा की नाही जात आहेत. मी प्रथमेश आणि तेजच जातोय आमट्या घेऊन.
खालती बघ, खालती बघ.
आमने संध्याकाळी सारवला वलीवर
हा बघा, हा तुम्हाला विसरलो दाखवायचा.
वलीवर आली का नाही.
आम प्रथमेशच्या आईनी अंगणासुद्धा सारवलंय. काळोखात काय घंटा दिसणार आहे तुम्हाला? बॅक टू कॅमेरा दाखवतो दोन मिनिट. तो ये देखो, रांगोलेली रांगोळी दिवाळीच्या आधी, दिवाळीच्या नंतरची रांगोळी, होळी स्पेशल रांगोळी.
कडे त्यांना
ए पाठी घे पाठी.
अशा प्रकारे हा अंगणा सारवलेला आहे.
आम्हाला नको काटे.
तुम्हाला दिसतोय एकदम खतरूड भारी टिमटी माता असे रांगोळी काढून एकदम भारी.
तिला खोटा बोलते.
आणि पालखी येतात ना लोक असे अंगणे सारवतातच.
हात दाखवा ना तिथनं.
ए चला, ए चले प्रथमेश, व्हाईट टी शर्ट घातलाय, कालो का दिसशीलच तू.
चला.
बुटा लय फिट झाले आहे, चप्पल लागणार आहेत त्या.
प्रथमेशने बुट घातल्यात, त्याच्या चपला मी घातल्यात आणि त्यांनी पावसाळ्यातली बुटं घातल्यात.
ते- ते ऋषीन चप्पल कुठले घातला नाही तू? अगं बा, तुझे तुझे चप्पल का नाही आणलंस तू?
आणि मी बुटं घालून आलो मुंबईतून, मी कामावरून आलोय.
काम
मग आता प्रथमेश शेटने आम्हाला दिलाय हे चपला.
मग ह्या पण स्लीपर आजी आ- काकीच्या आहेत वाटतं.
काकीच्या पहिल्या बायकांच्या पण बघितलेलं, त्या बायकांच्या मला झाल्या नाहीत. ते ज्या आमट्या घेऊन आमट्या आहे दुपारी जाऊन आले, तर ते आमट्या घेऊन आलेत.
अरे आमट्या आमट्या ह्या आमट्या ना
भरपूर भेटले आता, आता भरपूर भेटले आज.
की
ते जाळायचे आणि वाजवायचे का?
बावीस चोवीस आवाज येतील बघ तुला फटाकड्यासारखा.
परवा आले होते काल.
आला ना आवाज? यांनीच काढला ना तो आवाज. माझी एक वाजन आहे.
काय चांगली शेकवली ना, म्हणजे टाकायचं पण.
आमट्या सुद्धा आणलेत, आमट्या घेऊन जातो आता वर, डायरेक्ट वरती भेटूया.
बोल बुटावर
<laughs> हा बुटा घालून चाललाय रांडच्या. प्रथमेशनी तर ना कमालच केलंय. संकासूरचे कपडे खाली घातले, वरती टोपरा राहिलाय बस.
आज तसं उशीरच झालाय ना.
आमच्या वाडीचे अध्यक्ष
चव्हाण चव्हाण हेमंत चव्हाण. होय, आलं.
गणपत काका पण आलेत. आता हेमंत चव्हाण येत आहेत, तर लांबून दिसणार नाही.
लेट आला वाटतं. हेमंत आलाय घरी? आलाय?
ते काय येतोय, तो काय तो हेमंतच आहे ना, हेमंत काकाच आहे ना हा काय,
होय, घरी आलाय काय?
हा तोच आहे तो. काय चालण्यावरनं लगेच समजतो ना.
तो काय समोर येतोय,
हा हा येतोय तो ना, तोच तोच आहे तोच.
येतोय होय येतोय, संकासुरासारखा येतोय हो.
हम्म, तोच आहे.
जरासं नाचत ये. अरे सकाळी आलोय मी. शेठ इथे आहेत, तासतायत
हे घे.
मग
आमट्या तासतायत. किती आमट्या आहेत रे?
ह्याने डायरेक्ट भाराच आणला ना, काटे काटे बिटे सगळं.
मुंबईतून आणलेला वारा.
हे घे फारच.
हो वेळ तर भरपूर आहे मित्रांनो. हे आपले राजचे पप्पा, आपला दादा शिवण. हा आई शपथ राऊंड मारून घेत आहेत. उद्या पालखी येणार आहे ना, तर इथे पालखी नाचवणार आहेत, ते राऊंड मारून घेत आहेत.
हो इथं रा.
बघू आता कसं राऊंड मारतायत, आखतायत.
दिसतंय काय?
मला दाखव.
आता पंधराच आहे, पंधराच आहे, पंधराच आहे.
हा हा कर बाबू कर.
बाजूला उलटा का
हा घे.
तिकडे ताट केली,
प्रथमेश असं आहे.
तिकडे ताट धर.
हा कुत्रा बघ. पालखी नाचवायची उद्या.
काय परवा पहिला होळीच्या दिवशी वाटला नाचत होता, पाच बोरा फिरला, कोतवाळ कोतवाळ करीत.
होय हा होय हा शिकलाय तो.
दे सेकंड दे बायला दे दे
सेकंड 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 दे, हात
नाही मला तो
देतो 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 देतो.
दे, हात दे, हात दे, चल हात दे, हात दे, हात दे, दे.
पहिला व्हाईटवाला होता ना,
हा वाशा वाशा.
तो लय भारी होता. सोडायची म्हणजे ते दिसायला व्यवस्थित वाटेल.
हो पाकळ्या बांधतायत आता, नवीन काहीतरी सुचलंय ना, पाकळ्या बांधतायत मधी. तर मित्रांनो सर्कल ऐकलाय इथून मधून हा जो दोन सर्कल यासाठी ऐकले कारण इथून ढोल वगैरे वाजणार आणि मधी पालखी नाचवणार. पालखी नाचवण्यासाठी इथे डिझाईन बघा काय मस्त बनवले. आता हा प्रोग्राम झालाय आखून. आता इकडे आता होळीला होळी लावणार आहेत. हो हॅलिपॅडच येणार असंच केलं. आता होळी पेटवण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
हा असं लांब लांब कर.
लांब लांब अजून काय, अजून काय लावायचं आहे, अजून काय लावायचं आहे? एवढंच ना, बस ना.
ह्या साईडला लाव, तिकडे कमी लावा, तिकडे नको पडेल नाही त्याच्या आजच पडेल.
इकडे जास्त नको लावू, ती इकडे पडली तर लपड आहे.
काय खाल्लं?
की ऐकणार आहे ते.
वरती शेंगदाणा अजून ढग पण नाही लागला.
पेंडा बघ कुठं आहे.
ऊस त्याला ढग पण नाही लागलं.
हा झालं, ढग ढग तर लागणारच नाही त्याला. आमट्या कुठे आहेत?
डायरेक्ट टाकायचं.
तर मित्रांनो पेंडा भेटला, पेंड्याने आता पेटतंय का बघूया.
असा पेट नको याचा.
पेंड्याने पेटलं तर कामच पीठ.
खालती टाक ना, नाही तर नाही पेटल.
तर पेटवा लगेच, चला पेंडा लगेच पेटेल. गवत आहे घाललाच हो, मला वाटलं पेंडा आणला हो कोणाचा तरी.
ठीक आहे झालं.
झाला झाला झाला, चल
हम्म, आगे आगे बस.
कचरा नको आता इथे करू, इथे कचरा करू नको.
चला चला, घ्या घ्या.
लावा.
ओ भाई हा बघ, हा बघ.
अरे अरे वाटला नको फिरू तिथला.
हा बघ
अरे हा बघ गावात ठेवलाय.
हा इकडे गावात बघ, ह्या साईडला.
असू दे असू दे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा लाव लाव लाव, पुढे लाव, हिला लाव हिला लाव हिला लाव.
जा तू. मित्रांनो तो होळी पेटले, आमट्या आमट्या फोडतायत. गेला आमट्या फोडायला. आग ही नाही नाही भेटले ती. त्याच्या इकडे प्रत्येक वाजवून आला, वाजवून आला. मला दे एक, मला दे. ए प्रथमेश धर, मला एक वाजवू दे, धर. आ दणकाच मला दे एक. ही घे, घे माझी व्हिडिओ बनव, ही घे माझी व्हिडिओ बनव. कुठली उचलू मला सांग आणि वाजवायची कशी. ही उचलू,
थांब थांब थांब, नाही कापले.
नाही, ती आताच टाकला नाही.
मला सांग.
जा, ही झाले, ही झाले.
दे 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 मला दे, मलाच दे.
हा थांब थांब थांब, जा जा जा, जोर बाजू.
जाम गरम आहे. ये, ये बघ ये.
अरे अशी नाही.
अरे ओली आहे ती.
टाक टाक, इथे टाक. हा धर पकड, त्या साईडला बघतो.
जो वाजव. हा का आवाज जरा. हा ही बघ, ही बघ, ही बघ, ही घे, ही घे, ही घे, ही घे, ही बघ, ही बघ, ही. हा ही घे घे घे. नाही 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 प्रथमेश नाही, पिचाकली. जोरात जोरात वर आठ टाक अजून त्याच्या. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. हा बघ, याला भेटली बघ चांगली. हा बघ फटाका. हा मस्त आला.
ही बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ. हा ती.
जातंय?
हा नाही नाही नाही, अजून जाईल, अजून जराशी घे
हे बाजून झाले ते आतमध्ये टाका.
घे बघ.